तुम्ही ह्याच्या आधी कधी डिरेक्टरेट ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्स म्हणजे डी आर आयचं नाव ऐकलं होतं? ऐकलं असेल तर दोन बातम्यांच्या संदर्भातून ऐकलं असेल. अंमली पदार्थांचं रॅकेट उद्ध्वस्त केल्यामुळे, नाहीतर मग सोन्याच्या तस्करीचं रॅकेट शोधल्यामुळे. सध्या ही डी आर I चर्चेत आहे, कारण आहे त्यांनी सोन्याच्या तस्करीचं एक सिंडिकेट उद्ध्वस्त केलंय. रॅकेट हा किरकोळ विषय झाला. सिंडिकेट म्हणजे पुष्पामध्ये पाहिलं होतं तसं सिंडिकेट. एक मोठा लीडर, त्याच्या हाताखाली तीन चार छोटे बादशाह. ऑपरेट शहरातल्या दोन ठिकाणांवरून होत असलं तरी कनेक्शन इंटरस्टेट आणि इंटरनॅशनल असणारं. डी आर आयनं हे सिंडिकेट उद्ध्वस्त केलं. मुंबईमधून आधार घेतला एका टीपचा. टीप काय होती माहिती आहे? मुंबईतल्या एका घरातून सोन्याचा धूर येतोय. इतिहासाच्या पुस्तकात वाचलेलं वाक्य मुंबईच्या वर्तमानात घडलं आणि पोलिसांनी मशीन्स उचलली. उचलला, सोन्याच्या विटा ताब्यात घेतल्या. अटक झाली अकरा जणांना. ताब्यात घेतलेलं सोन्याचं वजन अकरा किलो अठ्ठ्याऐंशी ग्रॅम. किंमत आहे पंधरा कोटी रुपये. सगळ्याचं मूळ दोन गोष्टी, सोन्याचा धूर येणारं घर आणि डी आर आयचं Operation Bullion Blaze. नमस्कार, मी सखी आणि तुम्ही पाहताय पुढचा विचार. बुलियन ब्लेज शब्दशः अर्थ सांगायचा तर बुलियन म्हणजे सोन्या चांदीचा साठा आणि ब्लेज म्हणजे ज्वाळा. दोन्ही शब्द एकत्र येतात तेव्हा अर्थ होतो सोन्या चांदीच्या तस्करीचं प्रकरण, एकदम हॉट विषय. आता भारतात आणि मुंबईत सोन्या चांदीची तस्करी होणं हा काही नवा विषय राहिला नाही. हाजी मस्तान कशाच्या जीवावर मोठा झाला होता? असो, त्याचाच मार्ग वापरून मुंबईतल्या एका सोन्याच्या व्यापाऱ्यानं मोठं व्हायचं ठरवलं. पण अर्थातच मोडस ऑपरेंडी मस्तानसारखी नव्हती. त्याला ठक्कर टच होता, एन व्ही ठक्कर टच. हे सगळं सिंडिकेट उघडकीस यायला सुरुवात झाली डी आर आयला मिळालेल्या एका टीपपासून. माझगाव आणि काळबादेवी भागात दोन घरं आहेत, तिथून सोन्याचा धूर येतोय. आता मेन विषय असा आहे की माझगाव आणि काळबादेवी या दोन्ही भागात सोन्यावर प्रोसेसिंग करणारे भरपूर युनिट्स आहेत. त्यामुळे इथे एखाद्या घरात सोनं वितळवलं जातं. या टीपमध्ये विशेष काय असणार? पण डी आर आयला मिळालेली टीप साधी नव्हती. ज्या घरामधून सोन्याचा धूर येत होता तिथं सोनं बेकायदेशीरपणे येत होतं, पण तिथून बाहेर पडत होतं कायदेशीर मार्गाने. इंटरनॅशनल मार्केटमधून इथं सोनं यायचं आणि लोकल ग्रे मार्केटमध्ये विकलं जायचं बिनघोरपणे. आणि हे सगळं ऑपरेट व्हायचं एका सिंडिकेटद्वारे, ते सुद्धा एकदम स्मूथली. डी आर आयला टीप मिळाल्यानंतर काही टीम्स असेंबल करण्यात आल्या आणि Operation Bullion Blaze activate झालं. सोमवार दहा नोव्हेंबरचा दिवस. ऑपरेशन बुलियन ब्लेजच्या अंडर असलेल्या टीम्स एकाच वेळी चार लोकेशन्सवर पोहोचल्या. पहिलं लोकेशन काळबादेवीमधलं, दुसरं माझगावमधलं. दोन्ही ठिकाणी असलेल्या घरघराच्या जागेत सोनं वितळवण्याचे बेकायदेशीर युनिट्स होत्या. धूर येत होता तो इथूनच. तर तिसरं आणि चौथं लोकेशन म्हणजे मुंबादेवीमधले दोन दुकानं, जिथं कच्चा पक्का होऊन जायचा.
आणि तिथून Mumbai च्या लोकल ग्रे मार्केटमध्ये जायचा. डी आर आयला या रेड्समध्ये काय सापडलं? तर सोनं वितळवणाऱ्या विजेवर चालणाऱ्या भट्ट्या, सोन्याच्या विटा तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या मशीन्स, हे सगळं ऑपरेट करणारी माणसं आणि मोठ्या प्रमाणात सोनं. डी आर आयच्या रेड्स या चारच लोकेशन्सवर थांबल्या नाहीत. त्यांनी ताब्यात घेतलेल्या व्यक्तींची चौकशी केली आणि आणखी दोन दुकानांवर छापा मारला. तिथं त्यांच्या हाती लागलं सोनं. या सगळ्या रेड्समधून डी आर आयनं जप्त केलं अकरा किलो अठ्ठ्याऐंशी ग्रॅम चोवीस कॅरेट सोनं, ज्याची किंमत जाते पंधरा कोटी पाच लाख रुपये. डी आर आयनं आठ किलो बहात्तर ग्रॅम चांदीसुद्धा जप्त केली आहे. त्याची किंमत आहे तेरा लाख सहा हजार रुपये. डी आर आयनं ज्या लोकांना पकडलं त्यांच्याकडे हे सोनं बाळगण्यासंदर्भात कागदपत्र, बिलं आहेत का, असाही प्रश्न विचारला, पण उत्तर अर्थातच नकारार्थी आलं आणि सोनं चांदी जप्त करण्यात आली. आता मेन प्रश्न, हे सगळं सिंडिकेट चालत कसं होतं? तर काळबादेवी आणि माझगावमध्ये असलेल्या घरांमध्ये तीन ठिकाणांवरून सोनं यायचं. दुबई, सांगली आणि कोल्हापूर या तीन ठिकाणी असलेले मास्टरमाइंडचे कस्टमर आणि कॉन्टॅक्ट यांच्याकडून कधीकधी महाराष्ट्रातली इतर लोकेशनसुद्धा ॲक्टिव्ह केली जायची. आता यायचं कसं? तर अंडाकृती कॅप्सूलमधून तस्करी व्हायची. या कॅप्सूलमध्ये गोल्ड डस्ट, गोल्ड पेस्ट आणि मेण या तिन्ही गोष्टी एकत्र करून भरल्या जायच्या. त्यानंतर ऑफिस बॉय आणि एजंट्सवर या कॅप्सूल काळबादेवी आणि माझगावमधल्या युनिट्समध्ये पोचवायची जबाबदारी असायची. इथं विजेवर चालणारी मशीन्स होती, त्यात या कॅप्सूल वितळवल्या जायच्या. यातून शुद्ध सोनं मिळायचं. मग याच युनिट्समधली मशीन्स वापरून या सोन्याच्या विटा तयार केल्या जायच्या. त्या लोकल ग्रे मार्केटमध्ये विकण्याचं चॅनल होतं मुंबादेवी भागातील दुकानं. आता बाहेरून आलेलं सोनं लोकल ग्रे मार्केटमध्ये का होईना पण विकायला स्किल पाहिजे. कुणाला डाऊट येऊन चालणार नाही. त्यासाठी महत्त्वाचा ठरायचा ब्रँडचा शिक्का. या सोन्याच्या विटांवर व्ही एस गोल्ड आणि आर जी असे ब्रँडचे शिक्के लागायचे. त्यानंतर इलिगली एंट्री मारलेल्या सोन्यापासून बनलेल्या या सोन्याच्या विटा लोकल ग्रे मार्केटमध्ये यायच्या, जिथे यांची विक्री व्हायची कॅशच्या बदलात. कोणतीही कागदपत्र, बिलं, इन्व्हॉइस तयार न करता या सोन्याची विक्री व्हायची, बदल्यात मिळायची ती कॅश. एक सिंपल प्रश्न पडला असेल, मोठ्या स्केलमध्ये सोन्याच्या विटा विकल्या जात होत्या, तेही कॅशमध्ये. याचा अर्थ मोठ्या प्रमाणात रोकडा सापडायला पाहिजे. सापडला का? नाही, कारण जी कॅश यायची त्यातून चांदी खरेदी केली जायची. वाढत्या भाव या सिंडिकेट्सच्या नजरेतून सुटले नव्हते. हे झालं सिंडिकेटचं ऑपरेशन. पण सिंडिकेट चालवायचं कोण? तर मास्टरमाइंड आहे एन व्ही ठक्कर नावाचा सोन्याचा व्यापारी. त्याच्याविषयी बातम्या सर्च केल्या की दोन गोष्टी समजतात. हा मूळचा दादरचा आणि हा serial offender. D R I Patna, D R I Mumbai कडे याच्या विरोधात गुन्हे दाखल आहेत, अर्थातच सोन्याच्या तस्करीचे. असो, एन व्ही ठक्करचा या सिंडिकेटमधला पार्टनर आहे व्ही एन ठक्कर. नुसते आडनावं सेम नाही आहेत. सिंडिकेट बापलेक मिळून चालवत होते. एक मास्टर माइंड, त्याचा पार्टनर आणि त्याच्या अंडर असोसिएट म्हणून काम करणारा आर ए सी नारळे. या तिघांना डी आर आयनं अटक केली. सोबतच S S Joshi, S Joshi, A S Kesarkar, V Kadam, P Kumar, V H Rabadi, S P Tripathi आणि एस पी राठोड अशा एकूण अकरा जणांना अटक करण्यात आली आहे.
सिंडिकेटमध्ये कोणी अकाउंटंट म्हणून काम करत होतं, तर कोणी डिलिव्हरी बॉय होता, तर कोणी एजंट. या सगळ्यांना न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. बेकायदेशीरपणे भारतात सोनं आणणं, बेकायदेशीरपणे विक्री करून महसूल बुडवणं आणि इतर कलमांखाली या आरोपींवर गुन्हा दाखल झालाय. सोबतच या सिंडिकेटमध्ये आणखी कोणी सहभागी होतं का, या सोन्याची विक्री आणखी कुठे केली जात होती का, याचा तपास डीआरआयकडून सुरू आहे. पण या सगळ्यात एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. ज्या एन व्ही ठक्करला या सगळ्या सिंडिकेटचा मास्टरमाइंड म्हणून अटक झाली आहे, त्याचं नाव याआधी एका सोन्याच्या तस्करीच्या प्रकरणात पुढे आलं होतं. हे प्रकरण घडलेलं एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये. आपल्या बुटाच्या सोलमध्ये सहा पॉईंट तीस कोटी रुपये किमतीची सोन्याची वीट लपून आणणाऱ्या बी सी शेठ नावाच्या व्यक्तीला डीआरआयनं Mumbai विमानतळावरून अटक केली. हा शेठ बँकॉकवरून Mumbai ला येणार असल्याची टीप डीआरआयला मिळाली होती. शेठला ताब्यात घेऊन त्याची चौकशी करण्यात आली तेव्हा त्यानं आपण हे सोनं सी सांगवी नावाच्या माणसाला देणार असल्याचं सांगितलं आणि आपण परदेशातून सोनं आणून भारतात विकण्याच्या सिंडिकेटमध्ये सहभागी आहोत अशी कबुली दिली. हे सगळं घडलं अकरा एप्रिलला. मग पोलिसांनी बारा एप्रिलला या सी सांगवीला ताब्यात घेतलं. त्यांना चौकशीमध्ये आपण हे तस्करी करून आलेलं सोनं एन व्ही ठक्कर नावाच्या माणसाला विकणार होतो असं सांगितलं. पण हा एन व्ही ठक्कर डीआरआयच्या हाताला लागल्याची बातमी आली जुलै दोन हजार पंचवीसमध्ये. एन व्ही ठक्कर आपली ओळख लपवण्यासाठी आणि तपासात आपण सापडू नये यासाठी वेगवेगळ्या नावांवर नोंद असलेली सिम कार्ड्स घ्यायचा. सतत नंबरसुद्धा बदलत राहायचा. ज्या सांगवीनं त्याचं नाव घेतलं होतं त्याच्याशी तो जानेवारी दोन हजार पंचवीसपासून कॉन्टॅक्टमध्ये होता. पण या कॉन्टॅक्टसाठी तो नंबर वापरायचा दुबईमधला. डीआरआयच्या पथकानं ह्याच्या दादरमधल्या घरी रेड मारली तेव्हा ठक्कर बेडरूममध्ये लपून बसला होता. आपला मोबाईल तपास यंत्रणांच्या हाती लागला तर आपल्याबद्दल बरीच माहिती समोर येईल या भीतीनं त्यानं बिल्डिंगमधून मोबाईल खाली फेकला. पण घरातच रेड पडल्यामुळे तो फार लांब पळू शकला नाही. त्याच्या तपासात समोर आलं, त्यानं काही महिन्यात पंधरा ते वीस किलो सोन्याचा व्यवहार केला होता. सगळं सोनं तस्करी होऊन आलं होतं. आता या ठक्करचे प्रोसेसिंग युनिट्स, सोनं विकण्याची ठिकाणं आणि त्याला मदत करणारी लोकं, सगळं सिंडिकेट डीआरआयच्या हाती लागला. साहजिकच माझगाव आणि काळबादेवीच्या घरातून निघणारा सोन्याचाधूर थांबलाय. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुढचा विचार चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.